Bhagwat धर्माची पताका फडकावत ठेवणारे थोर संत आपल्याला लाभले. या संतांचे पालखी सोहळे दरवर्षी पंढरीच्या वारीसाठी निघतात. शतकानुशतके विठू भक्तीची ही परंपरा अखंड सुरू आहे.
वारीच्या वाटेवरील याच थोर संतांच्या मानाच्या पालख्यांचं महात्म्य सांगणारी मानाचे पालखी सोहळे ही विशेष व्हिडिओ मालिका प्रभातच्या प्रेक्षकांसाठी. पुनीत बालन ग्रुप प्रस्तुत मानाचे पालखी सोहळे. सहप्रायोजक Bank of Maharashtra, Katraj Dairy, Mahalakshmi Developers, Mandke Hearing Services. Warkari संप्रदायातील थोर संत परंपरेत जी आद्य नावं घेतली जातात त्यापैकी एक म्हणजे संत श्री तुकाराम महाराज यांचे शिष्य संत श्री निळोबाराय महाराज. निळोबारायांचा जन्म पुणे जिल्ह्यातील शिरूर येथे झाला. त्यांच्याकडे कुलकर्णी पद होतं, मात्र ते सोडून निळोबा भगवत भक्तीत तल्लीन झाले. शिरूर सोडून ते अहमदनगर जिल्ह्यातील पिंपळनेर येथे आले. निळोबारायांचा जन्म तुकोबांच्या वैकुंठगमनानंतर शके पंधराशे ऐंशी इसवी सन सोळाशे अठ्ठावन्नमध्ये झाला असं मानलं जातं. तुकोबारायांचे धाकटे पुत्र नारायण महाराज यांच्याकडून निळोबांनी तुकोबांचे चरित्र ऐकले आणि त्यांना तुकोबांचा ध्यास लागला. तुकोबांनी स्वप्नात येऊन अनुग्रह दिल्याची अनुभूती निळोबांना आली. त्यानंतर ते अभंग रचू लागले. हात ठेविला मस्तकी प्रसाद देऊनी केले सुखी या अभंगाद्वारे निळोबांनी तुकोबांना गुरु मानल्याचं आपल्याला समजतं. तुकोबारायांनंतर वारकरी संप्रदायाच्या प्रचार प्रसाराचे कार्य नारायण महाराज आणि निळोबारायांनी पुढे नेलं. आदिलशाहीत कीर्तन भजनावर बंदी होती. अशाही वेळी निळोबाराय यांनी श्री तुकाराम महाराज यांच्या अभंगांवर कीर्तन केलं. निळोबारायांनी स्वतः रचलेले सुमारे एक हजार नऊशे अभंग आहेत. वारकरी नित्यभजनामध्ये यातील निवडक अभंग आणि गवळण गायन करतात. नारायण महाराज यांनी सोळाशे पंच्याऐंशी साली देहूतून सुरू केलेल्या पालखी सोहळ्यासोबत निळोबाराय वारीला जात असत. सध्या पिंपळनेर ते पंढरपूर हा संत श्री निळोबाराय पालखी सोहळा राज्यातील मानाच्या दहा पालखी सोहळ्यांपैकी आहे. तशी ही निळोबाराय दिंडी पालखीची परंपरा सुमारे दीडशे वर्षांची आहे. दोन हजार सतरामध्ये शासनाने या पालखीचा मानाच्या पालखी सोहळ्यात समावेश केला. एकसष्ट दिंड्यांमधून सुमारे पन्नास हजारांवर वारकरी या सोहळ्यात सहभागी होऊन विठुरायाच्या दर्शनासाठी जातात.
ज्येष्ठ वद्य दशमीला निळोबाराय पालखी सोहळ्याचे पिंपळनेर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथून प्रस्थान होते. पहिला मुक्काम पिंपळनेर येथेच निळोबाराय समाधी मंदिरात असतो. दुसऱ्या दिवशी सोहळा पंढरपूरकडे मार्गस्थ होऊन राळेगण सिद्धी येथे मुक्काम, त्यानंतर देवदैठण, बेलवंडी, श्रीगोंदा, टाकळी, कडेवळीत, भांबुरा, स्वामी चिंचोली, लोणीदेवकर, इंदापूर, टेंभुर्णी, परिते, करकंब, गुरुसाळे असे तेरा दिवस अहमदनगर, पुणे, सोलापूर जिल्ह्यातून प्रवास करून आषाढ शुद्ध नवमीला पंढरपुरात पोहोचतो. पालखी सोहळ्यात बेलवंडी, श्रीगोंदा, लोणी देवकर येथे गोल रिंगण, भांबुरा येथे पालखी रिंगण आणि श्री सिद्धनाथ महाराज मंदिर करकंब येथे उभ्या रिंगणाचा सोहळा असतो. आषाढ शुद्ध चतुर्दशीला इंदापूर येथे संत तुकाराम महाराज आणि संत निळोबाराय पालखी सोहळ्याची भेट होते.
मित्रो, कधी कुणाला कशासाठी आर्थिक गरज लागेल ह्याचा काहीच अंदाज येत नाही, पण आलेल्या परिस्थितीला आणि अडचणीला सामोरं तर जावंच लागतं. अशा वेळी कामी येतं आपल्या घरातलं सोनं. Bank of Maharashtra gold loan, अगदी कमी आणि परवडणाऱ्या व्याजदरात, शिवाय झिरो प्रोसेसिंग फी. तर मित्रो, त्वरा करा आणि गोल्ड लोनसाठी बँक ऑफ महाराष्ट्र डॉट इनवर लगेच अर्ज करा.
Bank of Maharashtra.
पौर्णिमेच्या गोपाळकाल्यापर्यंत पालखीचा मुक्काम श्री निळोबा महाराज सेवा मंडळाचे वैकुंठवासी हरिभक्तपरायण बबन महाराज पायमोडे सेवाश्रम भक्तिपथ, उपलब्धनगर, कोल्हापूर, सांगोला रोड, पंढरपूर येथे असतो. संत निळोबाराय पालखी सोहळ्याचे ज्ञानोबा तुकोबा आदी संतांच्या पालखी सोहळ्याप्रमाणेच सर्वात पुढे नगारा, त्यानंतर अश्व, रथापुढील दिंड्या, पालखी रथ, रथामागील दिंड्या असं स्वरूप आहे.